नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयाचे पत्र निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद, सर्व शिक्षण निरीक्षक, उत्तर, दक्षिण, पश्चिम, बृहमुंबई यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. विषय आहे सन 2025-26 प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करणेबाबत. पत्रात म्हटले आहे की, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल व युडायस प्लस या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलला भरण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानुसार युडायस प्लस पोर्टलवरच विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याचे दिनांक 30/5/2025 रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या होत्या. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद झालेल्यापैकी आधारवैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहेत. दिनांक 30/9/2025 नंतर आधारवैध झालेली विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. सन 2025-26 या वर्षाची संच मान्यता करताना 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असेल याची खात्री करण्यात यावी. शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेर किंवा दिनांक 30/9/2025च्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावेत. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास तातडीने आणून द्यावे, असे आदेश महेश पालकर शिक्षण संचालक, शरद गोसावी शिक्षण संचालक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी दिले आहेत. मित्रांनो, सदरील पत्रानुसार आता सरल प्रणाली व युडायस प्रणाली एकत्र करण्यात आली आहे आणि त्यामध्ये व त्यामधील युडायस प्लसमधील विद्यार्थी प्रणालीवरील माहितीही दिनांक 30 सप्टेंबर 2025च्या पटावरील आधारवैध संख्येवर होणार आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांनी आपले सर्व विद्यार्थी आधार वैध होतील व सर्व कामेही 30 सप्टेंबर 2025 रोजी व त्यापूर्वी पूर्ण कशी होतील याची काळजी घ्यावी. मित्रांनो, सदरील पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलं आहे. त्या ठिकाणावरून हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.